हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आजचा व्हिडिओ हा ज्यांना सकाळी लवकर उठायचा आहे किंवा जे प्रयत्न करत आहे सक-, सकाळी लवकर उठण्याचा पण त्यांना जमत नाही, तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आणि खरंच ज्यांना सवय नसेल किंवा ज्यांना म्हणजे सकाळी उठल्यानंतर बऱ्याच जणांना ॲसिडिटी होते किंवा पित्ताचा त्रास होतो, तर अशा लोकांनी थोडंसं लेट उठलं तरीसुद्धा चालेल. सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपलं आरोग्य सांभाळणं. पण ज्यांना खरंच उठायची इच्छा आहे सकाळी लवकर पण त्यांना जमत नाही आहे किंवा त्यांची कामं सकाळी लवकर आवरत नाहीत, तर सकाळी लवकर उठण्यासाठी मी काही टिप्स ज्या आहेत ना तर त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या की मी स्वतःसुद्धा फॉलो करते. तर हा व्हिडिओ जो आहे तर तो कंटिन्यू करा, जेणेकरून तुम्हाला या ज्या टिप्स आहेत तर त्या युजफुल ठर-, ठरतील. तर झोप हा प्रत्येकाच्या आवडीचा विषय आहे आणि त्यातल्या त्या झोप जर पहाटेची असेल ना तर ती प्रत्येकालाच हवी हवीशी वाटते. आणि सध्या तर कडाक्याची थंडी पडत आहे आणि या दिवसात रात्र कशी संपली हे कळतच नाही आणि पहाटेची झोप कधी संपूच नाही असं वाटतं. परंतु जर आपली दिनचर्या चांगली ठेवायची असेल तर तुम्हाला पहाटे लवकर उठा उठावंच लागेल, जेणेकरून तुमची जी काही रोजची कामे आहेत तर ती आवरतील. तुमची सकाळची सुरुवात कशी होते यावरून तुमच्या दिवसाचं जे गणित असतं ना तर ते अवलंबून असतं. त्यामुळे ना त्यामुळे सुदृढ आरोग्य हवे असेल तर तुम्हाला पहाटे जे आहे ना तर ते लवकर उठावंच लागेल. तर सगळ्यात पहिला जो पॉईंट आहे पहाटे लवकर उठण्यासाठी, तर तुम्ही मोबाईलला गजर लावू शकता. आणि फक्त एकाच मोबाईलला गजर लावल्याने काय होतं ना, बऱ्याचदा आपण तो गजर जो आहे ना तर तो परत बंद करतो आणि पुन्हा झोपतो. तर असं न करता दोन तीन मोबाईल जे आहेत ना, आता सगळ्यांकडे घरात तर मोबाईल अवेलेबलच असतात, तर असं जे मोबाईल असतात ना आपले, तर त्याला गजर लावून सेट करून ठेवायचे, जेणेकरून मग जरी एक गजर आपण बंद केला तरी दुसऱ्या ज्या मोबाईलचा गजर आहे तर तो वाजेलच. त्यामुळे ना आपली थोडीशी झोपमोड झाली की मग आपण लगेच उठून बसतो, कारण की झोपमोड झाली एकदा की पुन्हा झोपूशी वाटत नाही. तर त्यामुळे तुम्ही ना असे मोबाईलला गजर जे आहेत ना तर ते लावून ठेवू शकता. आणि सकाळी लवकर उठण्याबाबत एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की सुरुवातीला ना पहाटे उठण्याची एकदम असं फिक्स जो टायमिंग आहे ना तर तो करून ठेवायचा नाही. हळूहळू ना तुमच्या दररोजच्या उठण्याच्या वेळा ज्या आहेत ना तर त्या कमी करा. जर तुम्ही आज ठरवले की दुसऱ्या दिवशी आपल्याला पहाटे उठावं लागेल तर तुमचं शरीर तुम्हाला लगेच काही साथ देणार नाही, कारण की या गोष्टीची तुम्हाला सवयच नसते. तर यासाठी काय करायचं, दररोज किंवा आठवड्यातून एकदा पंधरा पंधरा मिनिटे जे आहेत ना तर ते आधी उठण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे काय होईल ना, काही दिवसात तुम्हाला पहाटे उठण्याची सवय लागेल. परंतु एकदा आधी उठण्याची सवय केली तर ती कदापि बदलूसुद्धा शकत नाही, कारण तसं केल्याने तुमचं शरीर जे आहे तर ते आळशी होईल. तर त्यामुळे ना हळूहळू या गोष्टींची जी आहे ना तर ती सवय करून घ्यायला शिका. त्यानंतर ना म्हणजे वेळेचं महत्त्व समजा. म्हणजे सकाळी लवकर उठण्याने सर्वप्रथम काय होतं, आपल्या वेळेचं जे आहे ना तर ते नियोजन होतं. आणि सकाळी जेव्हा तुम्ही लवकर उठताना बघा तर त्यावेळेस तुमची जेवढी काही कामे आहेत ना घरातली ती सगळी आवरली जातात. आणि सकाळी उठल्यानंतर कसं आपला मूडसुद्धा फ्रेश असतो आणि आपली घरातली कामेसुद्धा जर आपण अशा फ्रेश मनाने केली तर तीसुद्धा लवकर आवरली जातात आणि चांगल्या पद्धतीने ना ती कामे जी आहेत ना तर ती होतात. त्यानंतर ना म्हणजे दररोजची झोपण्याची वेळ जी आहे ना तर ती निश्चित करून ठेवा. म्हणजे जर आता आपल्याला उद्याचा दिवस चांगला करण्यासाठी तुम्हाला आजची रात्र जी आहे ना तर ती चांगल्या पद्धतीने आपली झोप झाली पाहिजे. अर्थात म्हणजे कसं तुमच्या झोपेच्या वेळा काय काय वेळेस ठरलेल्या नसतात, तर त्या ज्या वेळा आहेत ना तर त्या ठरवून ठेवा. कारण की कसं झालंय सोशल मीडियाच्या काळात आहेत ना बऱ्याच जणांना रात्री मोबाईलवरती मूवी वगैरे पाहणं किंवा उशिरापर्यंत इन्स्टावरती राहणं किंवा व्हॉट्सअपवरती राहणं, म्हणजे या ज्या गोष्टी आहेत ना त्याच्यामध्ये आपला वेळ जो आहे ना तर तो खूप जातो आणि आपल्याला समजतसुद्धा नाही की आपला मोबाईलवरती किती वेळ जो आहे ना तर तो वाया गेलेला आहे. आणि त्यामुळे काय होतं ना, आदल्या दिवशी जर आपण इतका वेळ वाया घालवला तर आपली झोप व्यवस्थित झाली नाही तर आपला दुसरा दिवस जो आहे तो पूर्ण पूर्णपणे खराब जातो. तर त्यामुळे ना थोडंसं आपल्या झोपेचं जे आहे ना तर ते नियोजन व्यवस्थित पद्धतीने करून ठेवायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं झोपण्याच्या आधी ठरवूनच ठेवायचं की उद्या सकाळी जे आहे ना तर ते मला लवकर उठायचं आहे. म्हणजे आपल्या डोक्यामध्ये असं निश्चित करून ठेवायचं की उद्या सकाळी मी लवकर उठणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही असं विचार करून ठरवता की हां मला आता उद्या सकाळी लवकर उठायचं आहे तर त्यावेळेस आहेत ना बरोबर तुम्हाला हव्या त्या टायमिंगला जी आहे ना तर ती जाग येते. तर आता बऱ्याचदा बघा कसं होतं, आपण फिरायला जातो, सहलीला जातो किंवा एखाद्या ट्रिपला आपण बाहेर चाललेलो असतो आणि आपल्याला सकाळी लवकर जायचं असतं. तर आदल्या रात्री जेव्हा आपण झोपताना डोक्यामध्ये हा विचार ठेवतो की अरे मला उद्या सकाळी लवकर जायचे आणि मला सकाळी लवकर उठलं पाहिजे, हे ज्यावेळेस तुम्ही तुमच्या माइंडला सांगताना बघा तर त्यावेळेस दुसऱ्या दिवशी फिरायला जाताना ना गजर जरी नाही वाजला तरी सुद्धा तुम्हाला जाग येते. कारण की तुम्ही असं सांगून ठेवलेलं असतं आपल्या माइंडला की मला उद्या लवकर उठायचं आहे. तर अशाच पद्धतीचं हे सुद्धा नियोजन असतं. जर सकाळी लवकर उठायचं असेल तर आपल्या माइंडला असं सांगूनच ठेवायचं की मला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आता आपल्या उद्या सकाळी लवकर उठायचं आहे पण उद्या सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला कोणती कामे करायची आहेत या कामांचं नियोजन करून सुद्धा ठेवणं तितकंच गरजेचं असतं. कारण की बऱ्याचदा समजा आता तुम्ही लवकर उठलात, समजा तुम्ही पहाटे पाचला किंवा सहाला उठलात, पण उठल्यानंतर ना तुम्हाला कोणती कामं करायची आहेत जर हेच जर तुमचं नियोजन नसेल तर तुम्ही उठून लवकर काय करणार. त्यामुळे मग आपण काय करतो, पुन्हा झोपून घेतो. तर असं न करता उद्या सकाळी उठल्यानंतर ना मला घरातली ही कामे आवरायची आहेत किंवा मला बाहेरची ही कामे आहेत किंवा माझ्या ऑफिसचं मला हे काम आहे यासाठी मला लवकर उठलंच पाहिजे, या जर गोष्टी आपण अशा मनात ठरवून ठेवल्या ना तर मग सकाळी उठल्यानंतर ना आपली गडबड होत नाही की उठल्यानंतर ना पहिलं मी कोणतं काम करू. एकदा जर रात्री तुम्ही ठरवून ठेवलं की उद्या उठल्यानंतर ना मला एवढ्या वेळामध्ये ही कामे पूर्ण करायची आहेत तर त्यावेळेस मग काय होतं, आपोआपच तुम्हाला जाग येते. जेव्हा तुम्ही फ्रेश होता त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट कामाला सुरुवात करता आणि जी काही कामे आहेत ती आपली लवकर आवरली जातात, कारण आपण वेळेचं नियोजन करून ठेवलेलं असतं आणि आपण असं सुद्धा ठरवलेलं असतं की उठल्यानंतर ना आधी मी ही कामे करणार आहे आणि आजच्या दिवसात मला माझी एवढी कामे जी आहेत ना तर ती संपवायची आहेत. म्हणजे असं वेळेचं जे आहे ना तर ते नियोजन करून ठेवलं की पहाटे लवकर आपोआपच आपण स्वतःलाच जाग येते. मोबाईलच्या गजरची म्हणा किंवा अलारामची म्हणा आपल्याला बिलकुलसुद्धा गरज जी आहे ना तर ती भासत नाही. त्यानंतरचा मुद्दा म्हणजे सोशल मीडियापासून थोडंसं स्वतःला दूर ठेवायचं. म्हणजे आता आपण दिवसभरात तर मोबाईल जे आहे तर ते यूज करतच असतो, पण संध्याकाळी जेव्हा आपण झोपण्याआधी मोबाईल जे आहेत ना तर एकदा ते चेक करायला घेतले ना बघा, तर काय होतं ना सतत ते आपण स्क्रोल करत राहतो, जे इन्स्टाचे रील्स वगैरे असतात तर त्या सतत पाहत राहतो, त्यामुळे वेळ कुठल्या कुठे निघून जातो हे आपल्याला समजत नाही. तर त्यामुळे ना थोडासा या गोष्टींचा जो आहे ना तर तो थोडासा वापर जो आहे तो कमी करायचा आणि असं ठरवून ठेवायचं की संध्याकाळच्या दहा वाजेपर्यंतच मी मोबाईल जो आहे तो यूज करणार आहे किंवा अकरा वाजेपर्यंत यूज करणार आहे. त्यानंतर मी मोबाईलला म्हणजे असं हातात वगैरे घेऊन रील्स वगैरे बघत बसणार नाही असं ठरवून ठेवायचं. आणि ही सवय जी काय आहे ना तर ती लगेच रा लागत नाही, त्याला थोडे दिवस जे आहेत तर ते लागतातच. त्यानंतर ना म्हणजे रात्री लवकर झोपण्याचा प्रयत्न करा. तुम्ही रात्री लवकर झोपला तर तुम्ही सकाळी लवकर उठाल आणि सतत असं रिकामं बसण्यापेक्षा ना काही ना काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत जा. म्हणजे जॉब क करण्याचा प्रयत्न करा बाहेर जाऊन, किंवा घरातूनच तुम्हाला ट्युशनचे जे क्लासेस वगैरे आहेत किंवा काही तुम्हाला जे काही घरात बसून करायचं आहे तर ते तुमचे जे छंद आहेत तर ते जोपासायला शिका. जेणेकरून कसं होईल, तुम्ही जेव्हा रात्री झोपण्यापूर्वी असं मनाला सांगाल की उद्या माझा जॉब मला जॉबला जायचं आहे किंवा मला हा क्लास घ्यायचा आहे तर त्यासाठी मला माझी पहिली ही कामे आवरली पाहिजेत, म्हणजे असं जेव्हा तुम्ही ठरवून ठेवता ना तर तेव्हा आपोआपच बघा तुम्ही स्वतःच लवकर उठायला सुरुवात करता. जेणेकरून कसं होतं, तुमच्याकडे ना त्या जबाबदाऱ्या येतात की त्यांची जाणीव तुम्हाला होते की सकाळी मला लवकर उठायचं आहे तर मला माझी ही कामेसुद्धा आवरली पाहिजेत. म्हणजे असं सतत काही ना काहीतरी कामांमध्ये गुंतत जा. आता जेव्हा बघा आपण शाळेत असतो तर तेव्हा आपल्याला माहिती असतं की मला उद्या उठल्यानंतर सकाळी स्कूलला जायचं आहे, कारण की आपलं ते काम असतं शाळेत जाणं, अभ्यास करणं. तर मग त्यामुळे काय होतं ना, आदल्या दिवशी आपण आपल्या माइंडला असं सांगितलेलं असतं की मला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, माझं स्कूल आहे. त्यावेळेस बघा आपोआप आपल्याला जाग येत असते, कारण की त्यावेळेस काही ना काहीतरी काम असतं किंवा महत्त्वाच्या काही गोष्टी ज्या असतात त्या आपल्याला करायच्या असतात. तर त्यामुळे ना आपोआप आपल्याला सकाळी लवकर उठायला येतं. जरी तुम्ही आता एक दोन दिवस जर तुम्हाला सवय लागली ना पहाटे लवकर उठण्याची तर त्यानंतर ना मग तुम्हाला मोबाईलचे जे गजर आहेत ना तर त्याचीसुद्धा गरज पडत नाही. एकदा स्वतःला सवय लागली ना की सुट्टी जरी असली ना त्या दिवशी आपल्याला तरी बरोबर आपण आहे त्या टायमिंगला जी आहे ना ती आपल्याला जाग येते. आणि सकाळी लगेच जेव्हा आपण उठतो तर त्यावेळेस काय करायचं, मोबाईल लगेच हातात घ्यायचा नाही, कारण की एकदा जर तुम्ही मोबाईलमध्ये गुंतलात ना तर त्यामधून काही तुम्ही लवकर बाहेर पडू शकत नाही. त्यामुळे सकाळी लवकर उठल्यानंतर ना आधी अंघोळ वगैरे करून फ्रेश व्हायचं आणि आपल्या कामाला सुरुवात करायची, कारण की जर मोबाईलमध्ये तुम्ही बिझी झाला तर मग तुम्ही सकाळी लवकर जरी उठला तरीसुद्धा तुमची जी कामे आहेत ती काही होऊ शकत नाही.
तर आता बऱ्याच जणांना जिमला जायला आवडतं किंवा सकाळी व्यायामाला जायला आवडतं, पण त्यांना काय होतं ना, साखर झोपेतून सकाळी उठूशीच वाटत नाही, कारण की थंडीचे दिवस आहेत, तर त्यामुळे ना असं वाटतं की जाऊ दे मरू दे, उद्या करूयात उद्या करूयात. पण आपल्या मनाला असं सांगून ठेवायचं की नाही, उद्याचं जे काम आहे ते मी आजच करणार आहे. भलेही तुम्हाला कितीही आळस येऊ दे किंवा झोप येऊ दे, पण तरीसुद्धा आपल्या मनाला असं निश्चित करून ठेवायचं, आपलं मन जे आहे तर ते घट्ट करायचं आणि उठायचं, जेणेकरून आपलं जे शरीर आहे तर ते सुद्धा निरोगी राहतं. आणि सकाळी सकाळी जेव्हा आपण अशा फ्रेश वातावरणामध्ये बाहेर जातो, घरातील कामांना सुरुवात करतो, तर त्यामुळे काय होतं ना, एक वेगळीच एनर्जी जी आहे ना तर ती आपल्यामध्ये येते. आणि दिवसभरामध्ये तुम्ही कितीही कामं जरी केलीत ना बघा, तरीसुद्धा तुम्ही अजिबात दमत नाही. कारण की जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठता, सकाळी पाच ते सहाच्या दरम्यान ज्यावेळेस तुम्ही उठता ना, तर त्यावेळेस जेव्हा उठल्यानंतर तुम्ही तुमची घरातली कामे करायला घेता किंवा इतरही जर तुमची काही कामे असतील ती जेव्हा तुम्ही लवकर उठून आवरताना बघा, तर ती अगदी फ्रेश मनाने केली जातात. कारण की कसं संध्याकाळी आपल्या झोपल्यानंतर ना आपलं शरीर जे आहे तर ते आळसलेलं असतं आणि ह्या आळसलेल्या मनाने जर तुम्ही कामं करायला घेतलीत ना तर ती काही होत नाहीत. कारण की आपल्या मनामध्ये किंवा शरीरामध्ये इतका आळस भरलेला असतो ना की ती कामे काही आपल्याला करावीशीच वाटत नाही. त्यामुळे नेहमी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं, जेणेकरून आपलं माइंड जे आहे तर ते फ्रेश राहील आणि दिवसभरामधली आपली जेवढी काही कामे आहेत ना तर ती अगदी छान पद्धतीने पार पाडली जातात. कोणत्याही प्रकारचं कामाचं जे टेन्शन आहे तर ते आपल्याला राहत नाही, कारण की आपलं मनच फ्रेश असतं, माइंड फ्रेश असतं. तर त्यामुळे ना थोडंसं सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा. आता ज्यांना खरंच इच्छा आहे तर त्यांच्यासाठीच मी हा व्हिडिओ जो आहे तर तो बनवलेला होता की सकाळी ज्यांना लवकर उठायची इच्छा असते पण जमत नाही तर त्यांनी हे टिप्स जे आहेत तर त्या नक्की फॉलो करा. आणि थोडासा त्रास होईल, म्हणजे दहा ते पंधरा दिवस जे आहे ना तर ते तुम्हाला पहिल्यांदा जाणवेल, कारण की तुम्हाला सवय नसते एकदम लवकर उठण्याची. तर हळूहळू का होईना ना थोडंसं स्वतःला सवय लावून घ्यायची. रोज जर तुम्ही थोडंसं लेट उठत असाल तर त्याच्या दहा पंधरा मिनटं आधी उठण्याचा प्रयत्न करा. म्हणजे अशा ज्या सवयी आहेत ना तर त्या तुम्हाला लवकर उठण्यासाठी फायदेशीर ठरतील. आणि मग एक दिवस असा येईल ना की तुम्हाला जरी तुम्ही अलाराम नाही लावला किंवा तुम्हाला कोणी उठवलं नाही तरीसुद्धा तुम्ही आहे त्याच टायमिंगला जे आहेत ना तर ते सकाळी लवकर उठताल. आणि जेव्हा तुम्ही जी आपली कामे आहेत तर ती जोमाने करायला घेता ना तर तेव्हा मग असं वाटतं की सकाळी लवकर उठल्याचे भरपूर असे फायदे जे आहेत ना तर ते आपल्याला मिळतात. आणि मग दुसऱ्या दिवशीपासून प्रत्येक व्यक्ती जो आहे ना तर तो सकाळी लवकर उठण्याचाच प्रयत्न करतो, कारण की आपल्या कामांचं स्पीड इतकं असतं ना की असं वाटतं बरं झालं मी सकाळी लवकर उठले आणि त्या निमित्ताने माझी जी काही घरातली एवढी कामे होती ना तर ती आवरून झाली. म्हणजे प्रत्येकाला सकाळी उठण्याची, लवकर उठण्याची सवय प्रत्येकालाच लागलेली पाहिजे, कारण की सकाळी लवकर उठल्यानंतर ना आपलं जे आरोग्य आहे ना तर ते सुद्धा निरोगी राहतं आणि दिवसभरातील आपली कामेसुद्धा चांगल्या पद्धतीने होतात. आणि जेव्हा आपली कामे व्यवस्थितरित्या पार पाडली जातात ना तर तेव्हासुद्धा खूप छान वाटतं, मनसुद्धा प्रसन्न राहतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं शरीर जे आहे तर ते हेल्दी राहतं. तर त्यासाठी सगळ्यांनीच लवकर उठण्याचा प्रयत्न करावा. पण ज्यांना जमत नाही किंवा ज्यांना त्रास होतो तर त्यांनी या टिप्स ज्या आहेत तर त्या स्किप केल्या तरीसुद्धा चालतील. जसं तुम्हाला हवं आहे तर त्या टायमिंगनुसारच तुम्ही उठण्याचा प्रयत्न करा.
पण ज्यांना खरंच इच्छा आहे तर त्यांनी या टिप्स नक्की फॉलो करा. तर चला, आजचा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आवडला असेल. आवडला असेल तर चॅनेल सबस्क्राईब मात्र नक्की करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.